नमस्कार, मी Prashantt Pendhari. सर्वात पहिले माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मंडळी मी स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की ज्या सिंह राशीच्या स्त्रिया असतात त्यांचा स्वभाव कसा असतो आणि काय काय उपाय करून यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपण सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणून जर का तुमची पत्नी किंवा तुमच्या घरामध्ये अशी एखादी स्त्री असेल जिची रास सिंह असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. म्हणजे सर्वात पहिले आपण समजून घेऊया की सिंह राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांचा स्वभाव कसा असतो. तर सिंह राशीचा जो स्वामी आहे तो आहे सूर्य भगवान. तर सूर्यग्रहाला पण 9 ग्रहांमध्ये राजा मानतो. आता विचार करा, सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जी सिंह राशीची मुलगी आहे तिच्या अंगामध्ये राजाचे म्हणजे राजसीचे गुण आहेत ते जन्मजात असतात. म्हणजे ही जी मुलगी आहे जरी वयाने लहान जरी असेल तरी तिचा बिहेवियर असा असतो की मी एखादी राणीच आहे. आणि ह्या मुलीसाठी सर्वात जास्त महत्त्वाचं असतं तिची सेल्फ रिस्पेक्ट. म्हणजे यांच्यामध्ये इगोसुद्धा असतो, पण इगोपेक्षा सेल्फ रिस्पेक्ट यांना खूप जास्त महत्त्वाची असते. म्हणून जर का तुम्ही एखाद्या सिंह राशीच्या स्त्रीचा अपमान केलात, तिला कमी लेखलत किंवा तिला काही गोष्टी तुम्ही टोचून बोललात तर लक्षात ठेवा की ती ह्या गोष्टी कधीच सहन करणार नाही. त्याच्यासोबतच म्हणजे सूर्यदेवाचा प्रभाव असल्यामुळे सिंह राशीची स्त्री ही एक चांगली लीडर असते. आपल्या कुटुंबाला म्हणा किंवा समाजाला चांगला योग्य तो रस्ता दाखवण्यासाठी नेहमी धडपड करत असते. त्याच्यासोबतच म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की समाजाला काही ना काही देण्याचं कार्य करत असते, परंतु जर का हिच्यावरती एखादा अन्याय झाला, मग तो कुटुंबामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल, आणि त्या स्त्रीच्या बाजूला तिच्यासोबत जर का कोणी उभा नसेल तरीसुद्धा झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी ही स्त्री सदैव एकटी चालायला सुद्धा तयार असते. तर वरवरून जर का तुम्ही बघितलं तर अतिशय बोल्ड अशी यांची पर्सनॅलिटी असते. म्हणजे जी सिंह राशीची स्त्री आहे ती फक्त दिसायला सुंदर नसते, परंतु तिची पूर्ण ओव्हरऑल जी काही पर्सनॅलिटी आहे ती सुद्धा अतिशय रॉयल असते. म्हणजे ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी सर्वांचं लक्षही आपल्याकडे वेधून घेताना दिसून येते. बस थोडासा अहंकार थोडा जास्त असतो, कॉन्फिडन्सची लेवल म्हणजे कॉन्फिडन्स म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा थोडासा जास्त असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का एखादं काम केलं तर सर्वांनी माझी तारीफ करायला पाहिजे, सर्वांनी माझं कौतुक करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुमच्या घरामध्ये एखादी लहान मुलगी असेल सिंह राशीची आणि तिने एखादं चांगलं काम केलं आणि तुम्ही तिला म्हणलात की हां ठीक आहे, चांगलं काम केलंस, ओके व्हेरी गुड, तर ती खुश होणार नाही. ती परत तुमच्याकडे आणि तुमच्याकडे बघत बसेल, कारण तिची अशी अपेक्षा असेल की कृपया करून प्लीज माझं कौतुक करा. कारण ही माणसं कशी कौतुक करण्यासाठी, आपली तारीफ ऐकण्यासाठी आसुसलेली असतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जर का तुमच्या घरामध्ये एखादा सिंह राशीचा मुलगा असेल किंवा एखादी सिंह राशीची मुलगी असेल तर तुम्हाला त्याची तारीफ करणं सुद्धा अनिवार्य आहे. त्याच्यासोबतच जर का तुमच्या घरामध्ये एखादी सिंह राशीची मुलगी असेल तर लहानपणापासून तुम्हाला तिला तिची पर्सनॅलिटी जी आहे ती डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. जसं एखादी सिंगिंग कॉम्पिटिशन असते किंवा स्पीच कॉम्पिटिशन असते, एखाद्या ठिकाणी भाषण द्यायचं असतं, प्रेझेंटेशन द्यायचं असतं, तर अशा ठिकाणी तुम्ही तिला पाठवायला पाहिजे, जेणेकरून तिच्यामधला जो कॉन्फिडन्स आहे तो अजून बाहेर येऊ शकतो. कारण ह्या मुलींचा जो जन्म झालेला असतो तो काहीतरी मोठं कार्य करण्यासाठी झालेला असतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की लहानपणापासून जर का तुम्ही तुमच्या मुलींना ट्रेनिंग दिली तर भविष्यामध्ये सूर्याप्रमाणे चमकण्यापासून यांना कोणी थांबवू शकणार नाही. तर म्हणजे सर्वात पहिला पॉईंट तुम्हाला व्यवस्थित समजला असणारच की सिंह राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्या सूर्याप्रमाणे चमकण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी आणि इतरांना योग्य ते मार्गदर्शन देण्यासाठीच जन्माला आलेल्या असतात. जसं आता आपण समजून घेऊया की ह्या ज्या स्त्रिया असतात त्यांचं लग्न झाल्याच्या नंतर त्यांची वागणूक कशी असते. तर म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सिंह राशीची जी स्त्री असते किंवा जी मुलगी असते ती आपल्या पार्टनरला, मग तो तिचा बॉयफ्रेंड असेल किंवा तिचा पती असेल, लक्षात ठेवा कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये काहीही झालं तरी आपल्या पतीला ही मुलगी धोका देताना दिसून येत नाही. कारण ही रॉयल असते, हिला मान सन्मान खूप प्रिय असतो आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये हिला अजिबात इंटरेस्ट नसतो. म्हणून अशा गोष्टींमध्ये ह्या मुली अजिबात पडत नाहीत. लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा ही मुलगी सासरी येते, सासरी आल्याच्या नंतर सासरला आपलं घर मानते, परंतु ती सासरी सर्वांची जबाबदारी आपल्या डोक्यावरती घेते. परंतु जर का तिला त्या ठिकाणी योग्य ती वागणूक दिली नाही, तिचा अपमान होत असेल, तिची अवहेलना होत असेल, तिला टोचून बोललं जात असेल, तर मग मात्र ती मनाने कुठेतरी खचून जाते. आणि जर का तिला त्रास होत असेल, तिचा अपमान होत असेल, तर मग मात्र मंडळी त्या ठिकाणी ती आवाज उठवते आणि मग तिच्यासोबत कोणी असो किंवा नसो ती एकटी लढण्यासाठी सज्ज असते. म्हणून लक्षात ठेवा की जर का तुमच्या घरामध्ये तुमच्या आलेली सून ही सिंह राशीची असेल तर तिला सांभाळून घ्या, तिचा आदर करा, तिचं म्हणणं ऐका. जर का तुम्ही तिचा आदर केला, तिला योग्य तो मान सन्मान दिला, तिचं म्हणणं ऐकून घेतलं, तिची थोडीशी तारीफ केली, तिला थोडंसं खुश ठेवलं, तर मग मात्र तुम्हाला आयुष्यभर काही करण्याची गरज लागणार नाही. तुम्ही बस तिची तारीफ करा, तिला मान सन्मान द्या, तुमची सर्व जबाबदारी ती मुलगी आपल्या डोक्यावरती उचलून घेऊ शकते. आणि हा, सर्वांची जबाबदारी आपल्या डोक्यावरती उचलून घेतल्यामुळेच ज्या सिंह राशीच्या स्त्रिया असतात किंवा ज्या मुली असतात त्यांना मी या ठिकाणी सल्ला देतोय की तुम्हाला जिमला रेग्युलर जायलाच पाहिजे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की कुटुंबाची जबाबदारी तुम्ही आपल्या डोक्यावरती घेता, ऑफिसमध्ये असेल तर सर्व काम मीच करणार, मग ऑफिसची जबाबदारी आपल्या डोक्यावरती घेता आणि सर्वांची जबाबदारी अशी डोक्यावरती घेतल्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येतो आणि आलेला स्ट्रेस जर का जास्त असेल तर आलेला ताण हृदयावरती येतो आणि हृदयावरती आल्यामुळेच खूप दाट शक्यता असते की सिंह राशीच्या स्त्रियांना मंडळी हार्ट अटॅक येऊ शकतो. म्हणून जर का तुम्ही जिमला गेलात तर ब्लड सर्क्युलेशन चांगलं होऊ शकतो, ब्लडच्या समस्या दूर होऊ शकतात आणि तुमच्या हृदयाला योग्य तो रक्तपुरवठा झाल्यामुळेच जो हार्ट अटॅकचा धोका आहे तो सुद्धा कुठेतरी संपुष्टात येऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जर का तुमच्या घरामध्ये सिंह राशीच्या कोणी मुली असतील, माता भगिनी असतील तर आवर्जून त्यांना जिमला तुम्हाला जॉईन करायला पाहिजे, जिमला तुम्ही त्यांना घेऊन जायलाच पाहिजे. म्हणजे आता आपण समजून घेऊया की सिंह राशीच्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये जर का काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी त्यांनी काय काय उपाय करायला पाहिजे. मग त्या समस्या तुमच्या कुटुंबाच्या असतील किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करता अशा ठिकाणी असू शकतात. तर लक्षात ठेवा की तुमच्यावरती सूर्यदेवाचा प्रभाव आहे आणि म्हणूनच उगवत्या सूर्याला तुम्हाला जल अर्पण करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यासोबतच उगवत्या सूर्याच्या समोर बसून ओम घृणी सूर्याय नमः हा सूर्यदेवाचा मंत्राचा जाप सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासोबतच म्हणजे रविवारच्या दिवशी तुम्ही उपवास ठेवलात तर अजून चांगला फायदा तुम्हाला अवश्य होऊ शकतो. आणि त्याच्यासोबतच अंगावरती तुम्हाला सोनं सुद्धा धारण करणं तेवढंच गरजेचं आहे. तर मंडळी तुम्हाला थोडक्यात समजलं असेलच की सिंह राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्या स्वभावाने कशा असतात आणि कशा प्रकारे आपण यांचं आयुष्य हे सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणजे सांगितलेली माहिती कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा आणि जर का माहिती आवडली असेल तर मोठ्या मनाने व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण तुमच्यावरती सिंह राशीचा प्रभाव आहे. तुम्ही मनाने अतिशय दिलदार आहात, मनाने अतिशय उदार आहात, म्हणूनच व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि हा म्हणजे जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असणार तर दर दिवशी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.